नमस्कार, मी मंदिरा. आपण पाहताय Live Maharashtra. बदलत्या महाराष्ट्राची वेगवान बातमी. आमच्या विशेष बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. पाहुयात बातमी सविस्तर.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात सरासरीपेक्षा अधिक पडलेल्या पावसामुळे तेरेखोल नदीला आलेल्या भरतीच्या उधाण आणि नदीपात्रात केली जाणारी अनधिकृत वाळू उपसा यामुळे तेरेखोल नदीपात्रालगतची माड सुपारीची बागायत मोठ्या प्रमाणात नदीपात्रात कोसळली आहे. नदीचं पात्र विस्तारत आहे. यामुळे ऐन कोरोना संकटात शेतकऱ्यांना नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. तेरेखोल नदीला साधारणपणे वीस ते पंचवीस गावं असून नदीलगतच्या माड सुपारीच्या बागा व भातशेती नदीने गिळंकृत केली आहे. तेरेखोल नदीच्या काठावरील कित्येक एकर क्षेत्रातील जमीन नदीपात्रात कोसळली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी मेहनतीने फुलवलेली बागायतीही नदीपात्रात कोसळल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. दरवर्षी हा प्रकार होत असल्यानं बागायती व शेतजमीन वाचवण्यासाठी नदीकाठालगत दगडी संरक्षक भिंत बांधण्याची मागणी स्थानिक शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
दरवर्षी मला वाटतं नाही म्हटलं एक एकरभर जमीन वाहून जाते आणि जा आणि साधारणपणे दोन हजार सात आठपासून खारं पाणी वर यायला लागलं. त्यामुळे हा हे ह्या म मळा किंवा जमीन बागायती कोसळण्याचे जो प्रकार आहे तो दिवसेंदिवस वाढलेला आहे. आणि गेल्या वर्षी नदीला पाणी मोठं आलं, पूर आला, यंदाही मोठा पूर आला. त्याच्यामुळे बरंच नुकसान म्हणजे पाच दहा एकर जमीन ही गेलेली आहे, त्याच्या माड गेलेले आहेत.
शासनाकडे वेळोवेळी आम्ही नुकसानीची भरपाई देण्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. फक्त शासनाची पंचनाम्याचे देखावे करतात, पण अजूनपर्यंत आम्हाला गेल्या काही वर्षात एक रुपयाचं देखील नुकसान भरपाई आतापर्यंत मिळालेली नाही आहे. नाही, भूस्खलन होते त्या संदर्भात आम्ही ग्रामपंचायतला पण आम्ही सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन दोन हजार पंधराच्या आसपास आम्ही एक अर्ज दिला होता की जेणेकरून आमची शेती बागायती वाचण्यासाठी इथे दगडी संरक्षण भिंत बांधून मिळावी. मेरिटाईम बोर्डाने फक्त तीस मीटरची दगडी भिंत बांधून दिली, पण तुम्ही जर बघत असाल तर हे जवळपास पाच ते सहा किलोमीटर अंतराचं क्षेत्र आहे आणि ह्या क्षेत्रामध्ये दगडी भिंत बांधणं खूप अत्यावश्यक गरजेचं आहे. कसं आहे, आपलं जी
बांदा, शेर्ले, कास, किनळे, कवठणी, सातार्डा येथेही तेरेखोल नदी किनाऱ्यालगत शेकडो एकर जमीन नदीपात्रात कोसळली आहे.
तेरेखोल खाडीपात्रालगत असलेल्या संपूर्ण शेत बागायतीची जवळपास शेकडो एकर जमीन कोसळून मोठ्या प्रमाणात नुकसानी झालेली आहे. या संदर्भात आप अद्यापपर्यंत कोणकोणत्या मागण्या करण्यात आलेल्या आहेत?
शासन दरबारी आम्ही दरवर्षी शासन दरबारी मेरिटेन बोर्ड असू नये किंवा स वरिष्ठ जे शासन आहेत त्यांच्याकडे आम्ही वेळोवेळी प्रस्ताव पाठवत असतो.
शे शेकडो एकर जमीन ही नदी दरवर्षी गिळंकृत करत आहेत, लोकांची बागायती नष्ट होत आहेत. यासाठी आम्ही शासन दरबारी मागत असतो, पण शासनाकडे अजूनही आता हल्लीच आम्ही जेव्हा स्वतः जाऊन आम्ही प्रशासनाकडे विचारलं तर मेरिटेन बोर्ड सांगते की आमच्याकडे पैसे उपलब्ध नाही आहेत, आम्ही संरक्षण भिंत बांधण्यास आम्ही असमर्थ आहोत.
आपण पाहत आहे ही तेरेखोल नदी दिवसेंदिवस दोन्ही बाजूनी कोसळत चालल्यामुळे आज शेतकऱ्यांचं लाखो रुपयाचं नुकसान होतं आहे. ह्या नदीचा उगम हा गो आंबोली हिरण्यकेशीला झालेला आहे. याचा अंत हा गोव्यामध्ये समुद्राला होतो. या जवळपास पंचवीस ते तीस गाव या खाडीच्या लगत आहेत आणि ही नदी कास गावापासून खाडीमध्ये गणली जात आहे. या खाडीच्या खाडीमध्ये कास गावापासून शेकडो होड्या बेसुमार अनधिकृत वाळा उपसा करत असल्यामुळे ही ही नदी दोन्ही बाजून कोसळत आहे. कोसळल्यामुळे शेकडो एकर बा शेती बागायती नष्ट झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात खारं पाणी समुद्रात येत असल्यामुळे उन्हाळी शेती शेतकऱ्यांनी बंद केलेली आहे. आज शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. शासन प्रशासा प्रशासनाचं वेळोवेळी लक्ष वेधूनही शासन प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. यापुढे जर शासनाने ठोस पाऊल न उचलल्यास या खाडीपात्रात या गावातील सर्व शेतकरी मोठं आंदोलन उभारणार आहेत आणि या वाळू या खाडीपात्रात बेसुमार होणाऱ्या वाळू उत्खननावर कारवाई करण्याची मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. कॅमेरामन अभि अभिजित गवससह संजय बाई, महाराष्ट्र लाईव्ह.